आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री करवीर निवासिनी आई अंबाबाई महालक्ष्मी मंदिरासाठी चौदाशे पंचेचाळीस कोटीचा आराखडा महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला आहे आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या विकास आराखडा जो आपला होता पहिल्या टप्प्याचा, तो दोनशे एकोणसाठ कोटीचा आराखडा शासनाने मंजूर केलेला आहे. ज्योतिबा विकास आराखड्याचा शासन निर्णय परवाच आपल्याला प्राप्तही झालेला आहे आणि महालक्ष्मी विकास आराखड्याचा शासन निर्णय काही दिवसामध्ये येणार आहे. या सर्व विकास आराखड्यामध्ये टप्प्याटप्प्याने कसं काम करायचं याबाबत माननीय सहपालकमंत्री मॅडमनी आजच्या बैठकीमध्ये आढावा घेतलेला आहे. आणि ज्योतिबा विकास आराखड्यामधले पहिली जे मंदिर विकासाची जी कामं आहेत ते पुरातत्व विभाग आणि बांधकाम विभागाच्या माध्यमातून आज मॅडमच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी स्थळ पाहणी होणार आहे. कामांची मेजरमेंट करून इस्टिमेट वगैरे करून पुढच्या साधारणतः वीस ते पंचवीस दिवसामध्ये पहिल्या टप्प्यातले मंदिर विकासाच्या कामांच्या निविदा स्टेजपर्यंत जाण्याचंही नियोजन आमचं झालेलं आहे. आणि माननीय सहपालकमंत्री मॅडमनी जी सूचना दिली, ही कामं करताना लोकांना विश्वासात घेऊन कामं करायचे आहेत. त्यामुळे ज्योतिबा देवस्थानाच्या ठिकाणी आता शासन निर्णय आलेला असल्यामुळे त्या ठिकाणीही लोकांसोबत संवाद साधला जाणार आहे. आणि महालक्ष्मी विकास आराखड्याच्या बाबतीतसुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये व्यापारी असतील, सर्व नागरिक असतील, त्यांच्याशी बैठक घेऊन त्यांच्या जर काही शंका असतील आणि ज्या पद्धतीने आराखड्यावरती काम होणार आहे याबाबत सर्व काही त्यांना एक्सप्लेन केलं जाईल.